नमस्कार, मी Vijaya Waman. ऐकण्यात आलंय की तुतारी रात्री सागर बंगल्यावरती वाजली. बारामती लोकसभेची सेटलमेंट करण्यासाठी शरद पवार, सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्यातील लंच डिप्लोमसी फिसकटल्यानंतर पवारांनी लेकीसाठी थेट सागर बंगला गाठल्याची बातमी रात्री धडकली आणि राजकीय वातावरणामध्ये एकच चर्चा सुरू झाली. शरद पवार रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या सागर बंगल्यावर गेल्याची खात्रीलायक माहिती जी आहे ती समोर आली. यावेळी त्यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे या देखील होत्या. या भेटीबाबत कमालीची गुप्तता सुद्धा पाळण्यात आलेली होती. परंतु शेवटी कसं आहे, कितीही कोंबडं झाकलं तरी पुढचं ते तुम्हाला माहितीच आहे. असो, काही दिवस आधी बारामती येथे नमो रोजगार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी कार्यक्रम पत्रिकेवर शरद पवार यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे स्वतः शरद पवार यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना पत्र पाठवून बारामतीचा कार्यक्रम झाल्यावर आपल्या घरी जेवणाचं आमंत्रण पाठवलं. परंतु नमो महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमाला आपल्यालाही यायला आवडेल असा उल्लेख सुद्धा त्यामध्ये करण्यात आला होता. तिथेच खरी डाळ शिजलेली होती. सुरुवातीला कार्यक्रम पत्रिकेवर शरद पवार यांच्या नावाचा उल्लेख नव्हता. त्यानंतर मात्र शरद पवार यांनी स्वतः येण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आला. परंतु पवार यांच्या जेवणाचं निमंत्रण मुख्यमंत्र्यांसह दोन्हीही उपमुख्यमंत्र्यांनी व्यस्त कार्यक्रमांमुळे नाकारलं. आता याच ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी शिजणार होत्या, पण जेवणच झालं नाही तर बातचीतही पुढे ढकलली नाही. त्यामुळे त्यावेळी फिसकटलेली लंच डिप्लोमसी आता जुळवून आणण्यासाठी शरद पवार सुप्रिया सुळेंसह सागर बंगल्यावर Fadnaviसांना भेटण्यासाठी गेल्याची चर्चा. आता शरद पवार आणि Fadnavis यांच्या कथित भेटीमागचं कारण नेमकं काय असू शकतं याची कारणं आपण जाणून घेऊया. महायुतीत राष्ट्रवादीला हक्काची बारामती लोकसभेची जागा देण्यात येणार हे जवळपास आता निश्चित मानलं जात आहे. त्यातच कालच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बारामतीची जागा राष्ट्रवादीला सुटल्यास सुनेत्रा पवार याच आमच्या उमेदवार असतील असं जाहीर केलंय. थोरल्या आणि धाकट्या पवारांनी बारामती लोकसभेची निवडणूक प्रतिष्ठेची केली म्हटल्यानंतर आता लेकीला बळ देण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार हे मैदानामध्ये उतरलेत. एकंदरीत काय झालंय, शरद पवार विरुद्ध अजित पवार असा हा सामना असला तरी सुद्धा शरद पवार नावाचा सूर्य जर कायमस्वरूपी लखलखीत ठेवायचं असेल तर बारामतीची सीट काढावी लागते. शरद पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर, खडकवासला, पुरंदर व कोथरूडचा काही भाग असे मतदारसंघ येत असून या ठिकाणी भाजप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे बारामती पुरता भाजपशी सेटलमेंट करून प्रतिष्ठेची लढाई जिंकण्याचा थोरल्या पवारांचा डाव असू शकतो. दोन हजार एकोणवीस ला सुद्धा असंच काहीसं दिसून आलं होतं. त्यामुळे Fadnavis यांची भेट घेऊन बारामती लोकसभेबाबत चर्चा झाल्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
पवार यांनी नेहमीच पडद्यामागून सूत्र हलवले. शरद पवार यांचे पंतप्रधान मोदींशी नेहमीच चांगले संबंध राहिलेत. अगदी अदानींची न्यायालयीन चौकशी करण्याच्या प्रकरणी देखील शरद पवारांनी काँग्रेसला विरोध करत भाजप धार्जिणी भूमिका घेतलेली होती. त्याआधी त्यांनी दोन हजार एकोणवीस साली भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याची घोषणा करत धक्कातंत्राचा वापर केलेला होता आणि तोच धक्कातंत्राचा वापर जो होता तो आता पुन्हा एकदा झाला. फरक इतकाच आहे की आता तो भाजपाकडून झाला. आता हे सगळं महाराष्ट्रानं पाहिलंय, त्यामुळे मुलीसाठी बारामतीचा गड कायम ठेवायचा असेल तर शरद पवार Fadnavis आंची भेट घेऊन बारामतीपुरता समझोता करून अजित पवारांना धोबी पछाड देऊ शकतात असं मत राजकीय जाणकारांकडून व्यक्त केले जात आहे. याही पुढे जाऊन सांगायचं जर ठरलं तर अजित पवारांना काही जरी झालं तरी बारामतीपुरतं तरी अजित पवारांना साईडलाईन शरद पवारांना करायचंच आहे. मग साम दाम दंडभेद आणि आपला जुना इतिहास पुन्हा एकदा जीवित करण्याची वेळ आली तरी सुद्धा पवार करतील, पण सुप्रिया सुळेंची सीट काढतील. आता ही एक बातमी झाली, पण दुसरी Fadnavis आणि पवार यांच्या भेटीमागची दुसरीही बातमी अशी समोर येऊ शकते की ज्या पद्धतीने अजित पवार वारंवार सांगतात की मी भाजपासोबत जाणार नव्हतो तर आम्ही भाजपासोबत जाणार होतो, याचा अर्थ असा की शरद पवार अजित पवार शरद पवारांनी जोपर्यंत ग्रीन सिग्नल दिलेला नव्हता तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमधील हालचाली झालेल्याच नव्हत्या. प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, वळसे पाटील असतील किंवा अजित पवार असतील, सगळे हेच सांगतायत की भाजपासोबत जायचं हे शरद पवारांचं ठरलेलं होतं. सगळी प्रोसेस झालेली होती, फक्त शेवटच्या सिग्नल लाईनला सिग्नल आम्ही क्रॉस केला आणि तोपर्यंत सिग्नल सुटलेला नव्हता, एवढीच आमची चूक झाली असं अजित पवार वारंवार सांगू पाहतायत. त्यामुळे आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा शरद पवार आणि भाजप यांच्यात काही सेटलमेंट होतीये का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्यामुळे लोकसभेचं गणित सोडून विधानसभेच्या गणितावरती सुद्धा पवार आणि Fadnavis यांची चर्चा झालेली असू शकते याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. याबाबत तुमचं काय मत आहे? सागर बंगल्यावरती Fadnavis, सुप्रिया सुळे, शरद पवार यांची जी भेट झाल्याची आतली बातमी लीक झालेली आहे, या बातमीमध्ये आणि या बातमीच्या मागे ज्या पडद्याआड घडामोडी घडल्यात याचा काही सांगावा कानोसा तुम्हाला लागलाय का? कमेंट करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.